श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ज्या वेळेला सगळ्या देवांनी एकत्र येऊन दिव्य अशा शक्तीचं आवाहन केलं, दिव्य अशा शक्तीला पाचारण केलं, त्यावेळेला ती जगदंबा प्रगट झाली. त्या जगदंबेला पाहिलं, सगळ्या देवांनी नमस्कार केला. सगळे देव समोर आले आणि सगळे देव विष्णू परमात्म्याच्या आज्ञेने त्या जगदंबेला एक एक आयुध अर्पण करायला लागले. महर्षी व्यास म्हणतात, राजा, देवा विष्णुवच श्रुत्वा सर्वे प्रमुदितास्तदा. सगळ्या देवांना शस्त्रास्त्र द्यायला सांगितले. देव आनंदाने भूषणे, वस्त्र, आपापली हत्यारं त्या देवीच्या चरणी अर्पण करायला लागले. क्षीरसागराने एका दिव्य असा हार, तसंच कधीही न मिळणारी अशी दोन तांबड्या रंगाची तलम वस्त्र जगदंबेला अर्पण केली. विश्वकर्म्याने एक उत्कृष्ट असा चुडामणी केसात माळण्यासाठी दिला. त्याबरोबरच कुंडले च तथा शुभ्रे कटकानि भुजेषु वै, शिवाय शुभ्रवर्णांची कर्णकुंडल, हातामधले कंकण आणि रत्नखचित बाजूबंद दिला. तर त्वष्टाने सूर्याप्रमाणे तेजस्वी अशी पैंजणं दिली. या त्वष्टाने त्या पैंजणांबरोबर कंठभूषण आणि अत्यंत तेजाने चमचमणाऱ्या उत्कृष्ट अशा अंगठ्या प्रदान केल्या. वरुणाने कधीही न कोमेजणारी अशी वैजयंती माला आणि कमलमाला जगदंबेला अर्पण केली. ती एवढी सुगंधित होती की भुंग्याचे थवेच्या थवे तिच्या भोवती गुणगुण गुणगुण करायला लागले.
हिमालय पर्वताने पुष्कळशी रत्ने आणि सोनेरी रंगाचे सिंहवाहन म्हणून जगदंबेला अर्पण केले. जेव्हा ती सर्व अलंकार लिहून सिंहावर बसली तेव्हा तिचे स्वरूप अवर्णनीय अशा प्रकारचे होते. राजा राजा त्यावेळेला विष्णू परमात्म्याने आपल्या प्रसिद्ध अशा सुदर्शन चक्रापासून हजारो तीक्ष्ण दातांचे असे एक दिव्य आयुध, दिव्य चक्र जगदंबेला अर्पण केले. महादेवांनी आपल्या त्रिशूळाप्रमाणे भयंकर असा शूळ काढून तिला दिला. वरुणाने एक असा शंख दिला की त्याचा आवाज थरकाय उडविणारा होता, पण मंगलकारी होता. मनाप्रमाणे वेगवती अशी शतघ्नी नावाची असुरनाशिनी एक शक्ती तिला अग्नीने अर्पण केली. बाण चढविण्यास अतिशय कठीण आणि घोर आवाज करणारे विलक्षण धनुष्य आणि बाणांनी पूर्ण भरलेला भाता मरुत देवतेने जगदंबेला अर्पण केला. इंद्राने आपले वज्र आणि घंटा बांधलेला ऐरावत नावाचा हत्ती जगदंबेला अर्पण केला. योग्य समयी प्रत्येकाचा अंत करणारा आपला विख्यात असा कालदंड यमाने जगदंबेच्या हाती सोपवला. ब्रह्मदेवाने गंगाजलाने भरलेला कमंडलू जगदंबेला अर्पण केला. वरुणाने आपला पाश दिला. काळपुरुषाने ढाल तलवार दिली. विश्वकर्म्याने धारधार परशु दिला. कुबेराने सोन्याची मद्याने भरलेली सुरई दिली आणि वरुणाने एक दिव्य कमळ दिलं. शेकडो घंटा जडविलेली अशी देवशत्रूंचा विनाश करणारी कौमोदकी नावाची गदा, एक अभेद्य असे चिलखत आणि प्रत्येक अस्त्रे तिला विश्वकर्म्याने अर्पण केली. सूर्याने आपली किरण तिला अर्पण केली. अशा प्रकारे विविध आभूषण, शस्त्रास्त्र यांनी शोभून दिसणारी त्या देवीची आनंदाने स्तुती करायला देवांनी पुन्हा एकदा आरंभ केला. देवांनी तिला सगळ्या आयुधांनी विराजमान झालेलं पाहिलं आणि सगळे देव म्हणतायत, नमः शिवायै कल्याण्यै शांत्यै पुष्ट्यै नमो नमः. भगवत्यै नमो देव्यै रुद्राण्यै सततं नमः. कालरात्र्यै तथांबायै इंद्राण्यै ते नमो नमः. सिद्ध्यै बुद्ध्यै तथा वृद्ध्यै वैष्णव्यै ते नमो नमः. पृथिव्यां या स्थिता पृथ्व्या न ज्ञाता पृथिवीं च या अंतस्थिता यमयाति वंदे तमीश्वरीं परम.
देव बघतायत, आई हे शुभंकरी, कल्याणी, पोषिणी अशा शांत स्वरूपिणी तुला आम्ही नमस्कार करतो. हे रुद्राणी भगवती, आमचे सतत तुला नमन असो. काल रात्री इंद्राणी अंबे, सिद्धी बुद्धी वृद्धी वैष्णवी अशा तुझ्या रूपांना आमचा नमस्कार असो. जी तू पृथ्वीच्या अंतर्यामी असतेस, तिचे सर्व कार्य करतेस, पण पृथ्वी तुला ओळखू शकली नाही, अशा सर्वश्रेष्ठ ईश्वरी तुला आमचा नमस्कार असो. मायेच्या अंतरी तू असूनही माया तुला जाणत नाही, तथापि त्या जन्मरहित मायेला मात्र प्रेरणा तू देतीस, अशी शिवे आम्ही तुला नमस्कार करतो. माऊली, आमचं कल्याण कर. आम्हाला वैर्यांनी पिळलं आहे तेव्हा आमचं रक्षण कर. तू आपल्या तेजाने मोहित करून त्या महिषाचा संहार कर. तो भयंकर मायावी दुष्ट स्त्रीविना कुणाकडूनही मरणार नाही, अशा वरामुळे अत्यंत गर्विष्ठ झालाय आणि नाना रूपे धारण करून आम्हाला दुःख देतोय. तेव्हा हे भक्तवत्सले, आता सर्व देवांना एकमात्र तुझाच आधार आहे. त्या दानवाकडून छळल्या गेलेल्या आम्हा सर्वांचे तू यावेळेला रक्षण कर. आम्ही तुला नमन करतो. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, एवं स्तुता तदा देवी सुरैः सर्वसुखप्रदा तानुवाच महादेवी स्मितपूर्वं शुभं वचः. अशा प्रकारे देवांनी जगदंबेची स्तुती केली तेव्हा सर्व सुख देणाऱ्या त्या महादेवीने हास्य केले आणि मंगल अशा शब्दामध्ये तिने देवांना आशीर्वचन दिलं. ती म्हणाली, मी त्या निर्बुद्ध महिषाला भुरळ पाडून त्याचा युद्धात कसा नाश करते ते तुम्ही बघाच. महर्षी व्यास म्हणतात, एवढं देवांना सांगून देवी हसत सुटली. राजा, हे जगच मुळात भ्रामक आणि मोहित आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्रासह सर्व देव महिषाच्या भीतीने त्रास पाहून कापू लागतात. हे जगातील एक महदाश्चर्य आहे. खरंच दैवाचा जोर केवढा विलक्षण आहे ना, तो देवांना सुद्धा असह्य होतो. यावरून राजा, सुख दुःख यांचा अधिपती काळ आहे, म्हणूनच तोच ईश्वर आहे. कारण पहा, जे सृजन, पोषण आणि संहार करतात ते सुद्धा महिषाच्या त्रासाने दुःख भोगतात. <laughs> किती कमाल आहे ना राजा. असू दे. जेव्हा जगदंबा विकट हास्य करून फार घोर अशी गर्जना करू लागली, त्या आवाजामुळे दानव मोठ्या चिंतेत पडले. त्या अभूतपूर्व आवाजाने पृथ्वी डगमगू लागली आणि पर्वत उन्मळून पडायला लागले.
गंभीर असे महासागर आकाशापर्यंत उसळायला लागले. अरे फार काय राजा, सगळ्या दिशा त्या आवाजाने कोंदल्या आणि मेरू पर्वत अस्थिर झाला. दानवांची भीती अधिक वाढली. देवांनी आनंदाने देवीचा जय जयकार केला आणि रक्षणासाठी पुन्हा प्रार्थना करायला सुरुवात केली. महिषासुराने जेव्हा तो आवाज ऐकला तेव्हा त्यांनी दैत्यांना असं सांगून रवाना केलं की तो आवाज कुठून येतोय त्याचं मूळ कारण शोधा आणि जो कोणी या आवाजाचा निर्माता असेल, मग तो देव असू द्या किंवा दानव असू द्या, त्याला पकडून माझ्यासमोर आणा. माझ्यासमोर आणा नाही तर तिकडेच त्याचा संहार करा. त्याचा मृत्यू जवळ आलेला असावा, कारण देव पराभवामुळे भ्याले आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारचे गर्जना करू शकतात. किंवा त्यांना तर गर्जना करण्याची ताकद नाही, पण कुणाला तरी फूस लावून ते अशा प्रकारची गर्जना करू शकतात. आणि असुर तर माझे दास आहेत, मग हा मूर्खपणा करणार कोण आहे ते बघा, शोधा. मी स्वतः त्याचा समाचार घ्यायला येतो, मला कळवा. व्यास म्हणतात, राजा, अशा प्रकारे त्याची आज्ञा ऐकून दैत्य आवाजाच्या अनुरोधाने गेले तेव्हा त्यांना ती देवी दिसली. अत्यंत कमनीय बांधा, सर्वांगावर दिव्य अलंकार, अठरा हातांमध्ये अनेक अनेक शस्त्रास्त्रे, हातामध्ये प्याला घेऊन वारंवार मधु पिणारी ती जगदंबा. दैत्य तिचे स्वरूप पाहून भीतीने मागच्या मागे पळाले. पळालेल्या दैत्यांनी महिषाला सांगायला सुरुवात केली, दैत्यराज, आम्ही एक अनोळखी पण सर्वांग सुंदर अशी उत्तमपैकी स्त्री पाहिली आहे. ती मानवी किंवा राक्षसी नाही, पण अप्रतिम देखणी मात्र आहे. ती एका सिंहावर बसून अठरा हातात शस्त्रास्त्र घेऊन मोठमोठ्याने गर्जना करतीये आणि त्याबरोबर ती मद्यप्राशन करतीये. ती फार गर्विष्ठ दिसतीये. आम्हाला तर असं वाटतंय की तिचा कोणी धणी नसावा, तिचं कोणी मालक नसावं. सर्व देव मात्र तिच्याभोवती जमून आनंदाने तिचा जय जयकार करीत होते आणि शत्रूचा नाश करून रक्षण करावं म्हणून तिची स्तुती करत होते. महाराज, ती अद्वितीय स्त्री कोण आहे? कुणाची पत्नी आहे? इथे कशासाठी आली आहे? तिचा हेतू काय? यापैकी काहीही आम्हाला कळू शकलं नाही. शृंगार, वीर, हास्य, रौद्र आणि अद्भुत अशा रसांनी परिपूर्ण असे तिचे दुस्सह तेज आहे, एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळे तिला निरखून पाहणे सुद्धा आम्हाला शक्य झाले नाही, पण आपल्या आज्ञेप्रमाणे आम्ही शोध मात्र घेऊन आलोय. तेव्हा आता पुढे काय करायचं तुम्ही सांगा. हे सगळं ऐकलं महिष म्हणाला, तुम्ही सैन्य घेऊन जा आणि त्या चंद्रमुखीला माझ्याकडे घेऊन या. साम, दाम, दंड, भेद काय शक्य असेल ते करा, पण तिला बांधून इथे घेऊन या.
तिला इकडे बांधून आणणं गरजेचं आहे. मग मी त्या सुंदरीला पट्टराणी बनवतो. जर ती राजीखुशीने येत नसेल तर बळजबरी करू नका. मला तिचं वर्णन ऐकून फार उत्सुकता वाटतेय, मी तिकडे येतो. महिषाच्या आज्ञेनुसार मंत्री चतुरंग सैन्यासह देवी जिथे होती तिथे जाऊन पोहोचले. राजा, योग्य अशा अंतरावर उभं राहून मुख्यमंत्री मोठ्या विनयाने तिला हात जोडून म्हणाला, हे मधुर भाषिणी, आपण कोण आहात? इथे येण्याचं कारण काय? हे सौभाग्यशालिनी, माझ्या स्वामीचेच प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. तो देव मानव यांच्यापासून निर्भय आणि सर्व लोकविजयी आहे. माझा स्वामी ब्रह्मदेवाचा वर असल्यामुळे तो बलवंत असा दैत्येश्वर आहे. त्याला वाटेल तो मायावी रूप घेऊ शकतो. अशा त्या महिष नावाच्या माझ्या स्वामीने तुमचं सौंदर्याचं वर्णन ऐकून तुम्हाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तो मानव रूप धारण करून तुमच्या समीप येईल किंवा तुमची इच्छा असेल तसं करू. पुढे काय करायचं सांगा. तुम्ही आमच्या महाराजांकडे चला, नाहीतर त्यांना इकडे बोलवू. आपण येणार नसाल तर आम्ही राजाला इथवर घेऊन यायला तयार आहे. तुमच्या रूपाचं वर्णन ऐकूनच आमचे महाराज आपल्यावर प्रसन्न झालेत, तेव्हा आपला निर्णय सांगा, म्हणजे त्याप्रमाणे व्यवस्था करता येईल. महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, राजा, अशा प्रकारे निरोप तर महिषाच्या मंत्र्यांनी दिला. जगदंबेनी पुढे त्यांना काय निरोप दिला आणि काय घटना घडल्या ऐकूया उद्या सकाळी ठीक सहा वाजता. आणि हो, आपण आधी सूचना ऐकलीच असेल, उद्यापासून पुण्यपावन श्रावण महिन्याला सुरुवात होतीये. या निमित्ताने शिवाची आराधना करण्यासाठी म्हणून नित्य अभिषेक पूजन सहज सोप्या सुलभ पद्धतीने आपण करू शकू यासाठी कालच एक व्हिडिओ प्रसारित केला, याचा लाभ घ्या. आणि या पवित्र अशा श्रावण महिन्याच्या पुण्य पावन पर्व काळामध्ये स्कंदपुराणामध्ये आलेले काशीखंड महात्म्य, काशीचं वर्णन, काशीचं महात्म्य आपण उद्यापासून सकाळी ठीक नऊ वाजता श्रवण करणार आहोत. याचाही नक्की लाभ घ्या. जय जय रघुवीर समर्थ.